भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर सावंतवाडी भाजपकडून जल्लोष करण्यात आला. यावेळी चव्हाण साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, भारतीय जनता पक्षाचा विजय असो अशा घोषणा देत फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. कोकणचे सुपुत्र रवींद्र चव्हाण यांची भाजप प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली. याचा जल्लोष सावंतवाडी भारतीय जनता पार्टीच्या वतीने जोरदार करण्यात आला. यावेळी जिल्हा बँक संचालक रवींद्र मडगावकर, जिल्हा चिटणीस महेश धुरी, सावंतवाडी खरेदी विक्री संघ अध्यक्ष प्रमोद गावडे, माजी नगरसेवक गुरु मटकर, शहर उपाध्यक्ष सुकन्या टोपले, शहर उपाध्यक्षा ज्योती मुद्राडे, शहर सरचिटणीस मेघना साळगावकर, माजी शहराध्यक्ष ॲडव्होकेट संजू शिरोडकर, दशरथ मांजरेकर, दत्ताराम कोळंबीकर, उल्हास परब, गणेश प्रसाद पेडणेकर, संजय शिरसाट, राजन राणे, ज्ञानदीप राऊळ, कुणाल शृंगारे, अमित गौंडळकर, नागेश जगताप, मधुकर देसाई, प्रवीण देसाई, योगेश गवळी यांसह भाजपा कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रदेशचे अध्यक्ष म्हणून आदरणीय आपल्या सिंधुदुर्गाचे लाडके नेते तर यांची रवींद्र चव्हाण यांची प्रदेश अध्यक्ष म्हणून नेमणूक होत आहे. त्याबद्दल आज आपल्याला इथे आम्ही जल्लोष साजरा करीत आहोत. त्यानिमित्त आपले रवींद्र मडगावकर इथे उपस्थित आहेत, ज्येष्ठ मार्गदर्शक, त्यांनी दोन शब्दात मार्गदर्शन करावं.
तर या ठिकाणी आम्ही सर्व सावंतवाडी तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी एका आनंदामध्ये या ठिकाणी सहभागी झालेलो आहोत. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गेले कित्येक दिवस ज्या नावाची चर्चा होती ते या महाराष्ट्राचे माजी मंत्री, बांधकाम मंत्री आणि आपल्या या कोकणचे सुपुत्र सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांची आज भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झालेली आहे. तो आज संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज या ठिकाणी आनंद व्यक्त केला जात आहे. आणि आत्ताच या ठिकाणी मला वाटतं साडेचार वाजता त्यांची प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. त्यामुळे संपूर्ण आपण सावंतवाडीकर सावंतवाडी तालुक्याच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही अभिनंदन करण्यासाठी सर्व कार्यकर्ते एकत्रित आलेलो आहोत. त्यांचं संपूर्ण सावंतवाडी तालुक्यात भाजपच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करण्यात येत आहे.